नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त झटपट तयार होणारी पनीरची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता तेल छान असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि आता हे जिरे छान असे तडतडले की यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकायची. तर ढोबळी मिरची इथे मी दोन मोठे ढोबळे घेतलेले आहेत. आता हे तीन ते चार मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. हलकासा कांदा मऊ झाला की यामध्ये टमॅटो घालायचा आहे. तर टमॅटोसुद्धा इथे मी तीन घेतले आहेत आणि टमॅटोही छान असे बारीक चिरून टाकायचे आहेत. त्यातच आता खिसलेला कोबी टाकायचा आहे. तर एक पाव वाटी कोबी इथे मी उभा असा खिसून घेतला आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून छान असं परतून घ्यायचं आहे. तर अगदी तीन ते चार मिनटंच परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर इथे मॅगी मॅजिक मसाला टाकलेला आहे एक पॅकेट. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर एक मोठा चमचा धना पावडर टाकली आहे, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा सांबार मसाला टाकला आहे. तर आता यामध्ये दोन मोठे चमचे शेजवान चटणी टाकायची आहे. तर तुम्ही ते जास्त प्रमाणातही टाकू शकता. आणि आता यात चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता हे सर्व व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत. आणि आता हे व्यवस्थित परतून झालं की यामध्ये टमॅटो सॉस टाकायचा आहे.
तर साधारण इथे मी एक चार ते पाच मोठे चमचे टोमॅटो सॉस टाकलेला आहे.
आणि आता हा टमॅटो सॉस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर ते छान असं हे मिक्स करून झाले, परतूनही झाले. आता यामध्ये अर्धा किलो पनीर टाकायचं आहे. तर इथे छान असे बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि आता हे सर्व पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दोन ते तीन मिनटं पनीर छान असे परतून झाले त्यामध्ये. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची.
आणि आणखीन दोन ते तीन मिनिटात हे परतून घ्यायचे.
तर अशा पद्धतीची ही पनीरची सुकी भाजी नक्की ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागते. तर इथे गॅसची फ्लेम फुल ठेवून एक दोन ते तीन मिनटं छान असं हे परतून झालेलं आहे आणि आता गॅस बंद करायचा. आणि इथे मस्त आपली पनीरची सुकी भाजी तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.